जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, पोलीस भरतीला कागदपत्र कोणते पाहिजे असा भरपूर लोकांचा आता प्रश्न पडलेला आहे. तर मी तुम्हाला क्रमवारीमध्ये कागदपत्र सांगतो. ती कागदपत्र तुम्हाला आता तयार करून ठेवायचं आहे. ऑलमोस्ट तयार झालेले असतील, पण जे आत्ता जागे झालेले आहेत त्यांनी अजून तुमच्याकडे काळ आहे, तोपर्यंत तुम्ही लवकरात लवकर हातपाय जोडून सगळे कागदपत्र तयार करायचे आहेत. ओके, तर बघा, कागदपत्र पोलीस भरतीला तीन वेळा लागतात. किती वेळा? तीन वेळा. एकदा फॉर्म भरताना, म्हणजे जाहिरात आली आणि फॉर्म भरताना आपल्याला सगळ्या प्रकारचे कागदपत्र तिकडे मेन्शन करायला लागते. जावक नंबर टाकावा लागतो, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, हो, हे आहे का, हो, ते आहे का, नाही, आहे आहे टाकायचं, नाही नाही टाकायचं. तिथे खोटं करायचं नाही, कारण तुमचा आवेदन अर्ज हा तुम्हाला कायमस्वरूपी कामी येतो, लक्षात ठेवायचं. तुम्हाला असं वाटत असेल की फॉर्म भरला, आवेदन अर्ज रेडी केला, विषय संपला, नाही. सिलेक्शनच्या नंतर आवेदन अर्ज आपल्याला द्यावा लागतोय. ओके, त्याच्यावरच आपल्याला नियुक्तीपत्र मिळत असते. ठीक आहे, म्हणून आवेदन अर्जामध्ये कोणतीही चूक करायची नाही. फॉर्म भरताना व्यवस्थित काळजीपूर्वकच फॉर्म भरायचा. जे आपल्याकडे आहे प्रामाणिकपणे आहे सांगायचं, जे नाही ते नाही सांगायचं. ठीक आहे, तर बघा, तीन वेळा आपल्याला कागदपत्र लागतात. सर्वात पहिला फॉर्म भरताना, दुसरं जेव्हा तुमचा फिजिकलला डेट आलेली असते त्या दिवस तुम्हाला कागदपत्र घेऊन जायला लागते आणि तिकडे एक पोलिसांचा असा मोठ्या प्रकारचा बोर्ड लागलेला असतो आणि तिकडे सगळं लिहिलेलं असतं की अशा क्रमवारीमध्ये कागदपत्र रेडी करा. सेल्फ अटेस्टेड सगळे असले पाहिजे, टू कॉपीज झेरॉक्स त्याचे रेडी केले पाहिजे. म्हणजे कसं, ओरिजिनल आपल्याला फक्त व्हेरिफिकेशनला द्यायचं आहे आणि बाकी झेरॉक्स कॉपी आपल्याला तिकडे जमा करायची असते. ओके, म्हणून आजच आपल्या सगळ्या कागदपत्रांची किमान तीन ते चार झेरॉक्स कॉपी रेडी ठेवा आणि सेल्फ अटेस्टेड, सेल्फ अटेस्टेड म्हणजे स्वतःहून त्याच्यावर सिग्नेचर करून ठेवायचे आहे प्रत्येक डुप्लिकेट म्हणजे झेरॉक्स कॉपीवर. ओके, ओरिजिनलवर काही करायचं नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला कागदपत्र फिजिकलच्या वेळी लागतात आणि फायनल जे कागदपत्र लागतात ते तुमचं सिलेक्शन झाल्याच्या नंतर, म्हणजे जेव्हा तुम्ही ग्राउंड पास करता, लेखी पास करता, मेरिटमध्ये जेव्हा तुमचं नाव येते तेव्हा तुमचं सिलेक्शन झालेलं असते, तेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या टायमाला तुमचे सगळे कागदपत्र व्यवस्थितरित्या तयार पाहिजे असतात. असे तीन वेळा आपल्याला कागदपत्राची पडताळणी होत असते. ठीक आहे, तर आता आपण पोलीस भरतीला जाताना कागदपत्राचा क्रम काय असला पाहिजे हे पाहूया आणि सविस्तर ह्याच्यामध्ये आपल्याला चर्चा करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिलं अलीकडच्या काळातील तुमचे कमीत कमी पाच फोटो रेडी पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, मी कमीत कमी तीस फोटो काढून घेतले होते. आमच्याकडे आहे पन्नास रुपयाला तीस फोटो कॉपी मारून भेटते, तर कॉपी पण चालते. ओके, फोटो काढताना अलीकडचा फोटो हा चांगला पाहिजे असेल, त्याच्यासाठी तुम्ही मस्त मेकअप बिकअप करा, पावडर बिवडर लावा एकदम मस्त, कारण ह्याच्यानंतर तुमच्या त्या फोटोला वजन येणार आहे. ओके, तर त्यामुळे तुमचा फोटो एकदम देखणा असला पाहिजे, पोरगी पोरगा लगेच पटला पाहिजे.
तर असे किमान पाच फोटो तुमच्याकडे रेडी पाहिजे आणि आधार कार्ड हे पहिलं आपल्याला लागते, कारण तिकडे सगळ्या त्यांच्या फॉर्ममध्ये तुमचा फोटो चिपकवला जातो आणि आधार कार्डचं सगळं लिहिलं जाते. तर हे झालं पहिलं. दुसरं तुमचं पाहिजे जन्म दाखला. आता जन्म दाखल्याला घेऊन कन्फ्यूज व्हायचं नाही. बरेच लोक असं म्हणतात, सर माझ्याकडे जन्म दाखला नाही, तर मग त्याच्या जागी काय ऑप्शन आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, जन्म दाखला नसेल तरी चालेल. जन्म दाखल्याच्या ऐवजी टी सी किंवा एल सी म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला बारावी नंतर आपल्याला मिळत असतो, तो आपण जन्माचा पुरावा म्हणून देऊ शकतो. समजते? किंवा जर तुम्ही कॉलेजमध्ये शिकत आहात आणि तुमचं ते शाळा सोडल्याचा दाखला कॉलेजमध्ये जर अटॅच असेल तर तुम्ही तिथून बोनाफाईड घेऊन यायचं. बोनाफाईडची व्हॅलिडिटी ही फक्त सहा महिने असते, म्हणून फॉर्म भरत असताना आपण बोनाफाईडच्या बेसिसवर फॉर्म भरू शकतो. सिलेक्शन झाल्याच्या नंतर कॉलेजला अर्ज करून आपण शाळा सोडल्याचा दाखला घेऊ शकतो. तर अशा प्रकारे जन्म दाखला असेल तर चालेल. आणि ते कुठे मिळेल? स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच ग्रामपंचायतमध्ये असेल, नगरपालिकामध्ये असेल, तुमचा जन्म ज्या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे तिथून ते घेऊन आपल्या नगरपालिकेमध्ये करून घ्यायचं असते, सगळी ती प्रोसेस असते. ओके. आणि ते नसेल तरी तुमच्याकडे शाळा सोडल्याचा दाखला हा जन्माचा प्रूफ म्हणून गणला जातो. ओके. आता बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की सर माझ्या बर्थ सर्टिफिकेटवर चुकीची जन्मतारीख आहे, शाळा सोडल्याच्या दाखल्यावर चुकीची जन्मतारीख आहे, इतर इतर जन्मतारीख वेगळी आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, जो तुम्ही शाळा सोडल्याचा दाखला देणार तीच जन्मतारीख तुमची ग्राह्य धरली जाईल, त्याच्या व्यतिरिक्त कोणतीही जन्मतारीख ग्राह्य धरली जाणार नाही. म्हणून तुमचे सगळे कागदपत्र हे तुमच्या शाळा सोडल्याची जी तारीख आहे त्याप्रमाणे पाहिजे आहे, नाहीतर मग अपडेट करून घ्यायचं आहे. ओके. दुसरं लागते शैक्षणिक अर्हता. शैक्षणिक अर्हतामध्ये काय आपल्याकडे दोनच गोष्टी, दहावी बारावी ग्रॅज्युएशन झालं असेल, डिप्लोमा झालं असेल, पोस्ट ग्रॅज्युएट झालं असेल, जे काय झालं असेल ते सगळं. पण दहावी बारावी ही कंपल्सरी आहे. आपली पोलीस भरती बारावीच्या बेसिसवर आहे. ओके. मग दहावी आणि बारावीमध्ये दोन प्रकारचे, एक गुणपत्र, प्रमाणपत्र, रिझल्ट आणि पासिंग. बरेच लोक म्हणतात सर आमच्याकडे गुणपत्र आहे, प्रमाणपत्र नाही, प्रमाणपत्र आहे, गुणपत्र नाही, तर आम्ही काय करायचं? मित्रांनो लक्षात घ्या, हे दोन्हीही कंपल्सरी लागतात. एकही तुमच्याकडे नसेल तर पहिल्या दिवशी तुम्ही बाहेर पडणार आहे. ओके. आजच तुम्ही तुमच्या कॉलेजला भेट द्या, त्यांना सांगा सर मला हे गुणपत्र किंवा प्रमाणपत्र एकच मिळालेलं आहे, मला ते दुसरं कॉपी पाहिजे. तर तुम्हाला ते कॉलेजमधून युनिव्हर्सिटीमधून काय ना काहीतरी करून ते तुम्हाला काढता येते. ओके. सो गुणपत्र प्रमाणपत्र दहावी आणि बारावी दोन्ही पाहिजे. ग्रॅज्युएशन झालं असेल तर ग्रॅज्युएशनचं ते सर्टिफिकेट मिळते, ते पोस्ट ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट मिळते. डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग हे पाहिजे. बाकी लोक असं म्हणतात सर डिप्लोमा इन कम्प्युटर सायन्स किंवा वेगवेगळ्यामध्ये झालेलं आहे, तर त्याचा अजून तसा उल्लेख नाही आलाय, पण तुम्ही फॉर्म भरू शकताय त्याच्या बेसिसवर, कारण त्यांनी काय सांगितलेलं आहे, समसमान आहे ते चालते. आणि त्याचबरोबर सी बी सी पॅटर्न बऱ्याच लोकांचं झालेलं असते, जे सेमी इंग्लिश करतात किंवा इंग्लिश माध्यमातून शिकतात त्यांचं सी बी सी पॅटर्न झालेलं असते. ओके, तर ते सी बी सी पॅटर्न देखील चालते. ठीक आहे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं अधिवास दाखला म्हणजे डोमिसाईल. आता बघा, डोमिसाईलचं प्रत्येकांना कन्फ्युजन आहे की सर डोमिसाईल प्रत्येक वर्षी अपडेट करावं लागते का? तर नाही मित्रांनो, डोमिसाईल आणि कास्ट सर्टिफिकेट हे परमनंट सर्टिफिकेट आहेत, म्हणजे एकदा काढलं तर त्याला परत काढायची गरज लागत नाही, ते कायमस्वरूपी आपल्याला तसंच लागते. ठीक आहे, लक्षात ठेवा, जर डोमिसाईल नसेल पहिल्या दिवस बाहेर, समजलं? डोमिसाईल आजच्या आज तुम्ही काढून घ्या, तुम्ही ओपनमध्ये आहात किंवा कोणत्याही कास्टमध्ये आहात किंवा कोणताही समांतर आरक्षण असेल तुम्हाला डोमिसाईल लागते. नेक्स्ट आहे जातीचा दाखला. आता बघा, जातीचा दाखला फक्त दोघांनाच लागत नाही, बाकी सगळ्या कास्टला कंपल्सरी जातीचा दाखला लागतो. तर दोन कोण, तर जे ओपन कॅटेगरीमधून येतात, जसे की ब्राह्मण आहेत किंवा पठाण आहेत किंवा जैन आहेत, त्यांच्याकडे कोणतंही कास्टच नाही, ते पूर्णतः ओपन आहेत, त्यांना कोणतंही जातीचं सर्टिफिकेट लागत नाही. ओके, आणि दुसरे आहे E W S. E W S हे इकॉनॉमिकल वीकर सेक्शनचं आरक्षण आहे, म्हणजेच आर्थिक दुर्बळ त्याला म्हणतात, त्याच्या बेसिसवर आपण फॉर्म भरतो, तर त्याच्यासाठी देखील जातीचा दाखला लागत नाही, फक्त त्याचं जे ॲन्युअल सर्टिफिकेट निघते प्रत्येक वर्षी ते काढावं लागते, ते मात्र कंपल्सरी लागते. ओके, बाकी ओपनसाठी काहीही लागत नाही. नेक्स्ट आहे नॉन क्रिमिलियर. आता लक्षात घ्या, नॉन क्रिमिलियर कोणाला लागते कोणाला लागत नाही. ओपनवाल्यांना लागत नाही, ई डब्ल्यू एसला लागत नाही, एस सी कॅटेगरी लागत नाही, एस टी कॅटेगरी लागत नाही. या चार कॅटेगरीना वगळून बाकी सगळ्यांना एन सी एल हा कंपल्सरी काढावा लागतो. हा तुम्हाला चालू वर्षाचा काढावा लागते, म्हणजेच काय, तर तुम्हाला एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नंतर काढलेले एन सी एल हे गृहीत धरले जाईल. हां, त्याच्या आधी पण जर तुम्ही काढलं असेल तर ते देखील चालेल, परंतु त्याची व्हॅलिडिटी म्हणजेच संपण्याची जी मुदत आहे ती एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पाहिजे. त्याच्या आधी जर संपलं असेल तर ते व्हॅलिड राहणार नाही, किंवा त्याच्यानंतर असेल तरीही चालेल. म्हणजेच काय, एन सी एल हे तीन वर्षासाठी काढलं जाते. ओके, तर तीन वर्षापर्यंत म्हणजेच सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस पर्यंत जर ते व्हॅलिड आहे तर ते चालणार आहे. ओके, किंवा तुम्ही एक एप्रिल दोन हजार चोवीसला काढलेला असेल ते देखील व्हॅलिड असणार आहे. मला एकच सांगायचं आहे, दोन हजार सव्वीसच्या आतमध्ये व्हॅलिड आहे ते सगळं चालणार आहे. ओके, आणि करंट इयरचा काढलेला आहे तर एन सी एल ओके आहे. आणि हो, अजून ज्यांनी आत्तापर्यंत एन सी एल काढलेलं नाही, लक्षात ठेवा, जाहिरात येणार आहे तीस नोव्हेंबर शेवटची तारीख आहे, त्याच्या आधी सगळं तुमचं एन सी एल काढलेलं असलं पाहिजे. ओके, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरणार आहेत फॉर्म भरायच्या आधी एन सी एल आलेला असला पाहिजे, नाहीतर तुम्ही फॉर्म भरला एन सी एल नंतर आलं असं चालणार नाही. आवेदन अर्जामध्ये कोणतीही चूक चालणार नाही, म्हणून फॉर्म भरण्यासाठी कोणीही घाई करायची नाही. नेक्स्ट आहे जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी. लक्षात ठेवा, कास्ट व्हॅलिडिटी सहजा मिळत नाही, काहीतरी मुख्य कारण असेल तरच कास्ट व्हॅलिडिटी ही आपल्याला मिळत असते. परंतु जर तुम्ही काढली असेल तर ठीक आहे आणि नाही काढली असेल तरी ठीक आहे. सिलेक्शन होऊन जेव्हा आपण ट्रेनिंग करून जेव्हा मुख्यालयाला हजर होतो त्यानंतर आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी ही कंपल्सरी काढून द्यावी लागते. तर आता तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी नसेल काहीही टेन्शन नाही. नेक्स्ट आहे नक्षलग्रस्त जर भागातून तुम्ही येणार असाल तर तुम्हाला नक्षलग्रस्त भागाचा प्रमाणपत्र द्यावा लागतो, कारण त्याच्यामध्ये खूप सारे सूट आहेत, शिक्षणामध्ये सूट आहे, हाईटमध्ये सूट आहे, सगळ्या गोष्टीमध्ये सूट आहे. ओके, त्यानंतर आहे समांतर आरक्षण प्रमाणपत्र. याबद्दल मी नंतर चर्चा करेन, कारण ह्याच्यामध्ये खूप सारे मुद्दे आहेत आणि खूप सारे प्रश्न तुमचे येत असतात, तर ते मी नंतर सांगतो. नेक्स्ट आहे संगणक प्रमाणपत्र, म्हणजेच काय, तुम्ही M S C I T course केलेला असावा, असावा म्हणतो, नसला तरीही चालेल. सिलेक्शन झाल्यानंतर ट्रेनिंगवरून आल्यानंतर आपल्याला दोन वर्षाच्या आतमध्ये एम एस सी आय टीचा कोर्स किंवा समकक्ष असलेले कोर्स पूर्ण करून द्यावे लागते. ठीक आहे, त्याच्यामध्ये ट्रिपल सी हा जो गव्हर्नमेंटचा जो संगणक प्रमाणपत्र आहे तो देखील चालून जातो. नेक्स्ट आहे चालक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स. लक्षात ठेवा, जर तुम्ही चालक ह्या पदासाठी जर फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे कंपल्सरी आता लायसन्स हवा आणि चालक वगळून तुम्ही शिपाई, एस आर पी, कारागृह, बँड्समॅन या पदासाठी भरत असाल तर त्याला पण कंपल्सरी आहे, परंतु तुम्ही ट्रेनिंग होऊन मुख्यालयात हजर झाल्याच्या दोन वर्षाच्या आतमध्ये तो द्यावा लागतोय. परंतु चालक या पदासाठी तुम्हाला आत्ताच पाहिजे. ओके, आणि तो लायसन्स कुठला असला पाहिजे तर मित्रांनो तो असला पाहिजे लाईट मोटार व्हेकल म्हणजेच L M V N T म्हणजेच नॉन ट्रान्सपोर्टेबल किंवा टी आर म्हणजेच ट्रान्सपोर्टेबल. ओके, म्हणजे दोन्हीही कोणतंही एन टी म्हणजे नॉन ट्रान्सपोर्टेबल आणि टी आर म्हणजे ट्रान्सपोर्टेबल, दोघांपैकी कुठलाही लायसन्स तुम्हाला कंपल्सरी चालक या पदासाठी पाहिजे. ओके, अन्यथा पहिल्याच दिवशी बाहेर. नेक्स्ट आहे N C C C certificate. N C C C सर्टिफिकेटलाच पाच मार्कांचा बोनस आहे. N C C B certificate असेल तर कोणताही तुम्हाला लाभ मिळणार नाही. ओके, आणि N C C C certificate फक्त आणि फक्त पोलीस शिपाई या पदासाठीच आहे, चालक नाही, बँड्समॅन नाही, कारागृह नाही आणि एस आर पी नाही. फक्त पोलीस शिपाईमध्ये तुम्हाला पाच गुण फायनल मेरिटला मिळत असतात. ओके, आता मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे समांतर आरक्षण. बघा, फॉर्म भरताना आपल्याला तीन कॅटेगरी असते, आरक्षित, अनारक्षित आणि समांतर आरक्षण. ओके, रिझर्वेशन, अनरिझर्व्ड आणि पॅरलल रिझर्वेशन असे तीन प्रकारचे आपल्याला आरक्षण असतात. ठीक आहे, तर आता समांतर आरक्षण कोणाला आहे? महिलांना आहे, खेळाडूला आहे, प्रकल्पग्रस्त, धरणग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, माजी सैनिकावर अवलंबून असलेली फॅमिली, त्यानंतर अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, गृहरक्षक, अनाथ आणि इत्यादी असे सगळे <clears throat> असे सगळे अनाथ आरक्षणामध्ये येत असतात. सर्वात पहिलं महिलांसंदर्भात बोलूया. महिलांना समांतर आरक्षण पाहिजे असेल तर पूर्वी तुम्हाला तीस टक्के महिला आरक्षण हा सर्टिफिकेट द्यावा लागायचा, परंतु तो जी आर आता रद्द करण्यात आलेला आहे. महिलांना कोणताही समांतर आरक्षण चं सर्टिफिकेट मिळत नाही आणि तो द्यावा लागत नाही. फक्त फॉर्म भरताना तुम्हाला एक टायटलमध्ये विचारलं जाते की तुम्ही महिला आरक्षणामध्ये अर्ज करू इच्छिता का, तर तिथे फक्त येस हा तुम्हाला उत्तर द्यायचा आहे, नो हा उत्तर द्यायचा नाही. नो म्हणजे तुम्हाला महिला आरक्षण नको आणि तुमची मेरिट ही पुरुषांमध्ये लागेल असा अर्थ असतं. आणि येस म्हटल्यानंतर तुम्हाला कोणतंही सर्टिफिकेट द्यायचं नाही, तुमचं ऑलरेडी तुम्ही महिला आहेत आणि तुम्ही महिलामधून मेरिट घेऊ इच्छिता असं तिथे त्याचा अर्थ असतो. म्हणून जास्त डोकं लावायचं नाही, येस करायचं आणि पुढे निघून जायचं. ठीक आहे, नेक्स्ट आहे खेळाडू. आता खेळाडूला आहे ना स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनलमध्ये कोणतंही मेडल पाहिजे, मग तो ब्रॉन्झ असेल म्हणजेच कांस्य, सिल्वर असेल म्हणजे रजत आणि गोल्ड म्हणजे सुवर्ण. हे कोणतेही पदक जर तुम्ही प्राप्त केलेले असतील आणि शासनमान्य खेळांमध्येच, कोणतेही खेळ नाही, आता त्याच्यामध्ये कराटे खेळ येत नाही, ओके, तर असे भरपूर खेळ आहेत जे येत नाही, तर त्यांचा कुठलाही चालणार नाही. जे खेळ शासनाच्या कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यामध्ये मेडल असला पाहिजे, पार्टिसिपेट चालत नाही. आणि नुसतं मेडल नाही तर तो मेडल तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असावा तरच तुम्हाला त्याचा लाभ मिळत असतो. तर त्याचा काय लाभ आहे तर बघा, तुम्हाला अडीच सेंटीमीटर हाईटमध्ये सूट आहे, म्हणजे जिथे पुरुषांना एकशे पासष्ट लागते, महिलांना एकशे पंचावन्न लागते, तिथे अडीच सेंटीमीटर तुम्हाला सूट मिळते. आणि दुसरं आहे तुम्हाला एन सी एल लागत नाही, एन सी एलमध्ये देखील तुम्हाला सूट मिळते. ठीक आहे, तर हे दोन प्रकारचे फायदे तुम्हाला आहेत. नेक्स्ट आहे प्रकल्पग्रस्त, धरणग्रस्त आणि भूकंपग्रस्त. लक्षात ठेवा, जर तुमचं जमीन किंवा घर किंवा जे काय असेल ते प्रकल्पामध्ये गेलं, धरणामध्ये गेलं किंवा भूकंपामध्ये गेलं असेल तर तुमच्या वडिलांच्या किंवा आजोबांच्या किंवा काकांच्या नावाने तुम्हाला एक सर्टिफिकेट मिळते आणि त्या प्रमाणपत्रातून तुम्ही ह्याच्यासाठी आरक्षण भरू शकता. आणि लक्षात ठेवा, एका घरात फक्त एकालाच आरक्षण मिळते. जर तुम्ही ऑलरेडी आरक्षण घेतलेलं आहे तर तुमच्या भाऊ किंवा बहिणीला आरक्षण मिळणार नाही. एका घरातून एकालाच आरक्षण मिळत असते. ओके, नेक्स्ट आहे माजी सैनिक. सगळ्या मेजरांची जे सतरा वर्ष अठरा वर्ष सेवा पूर्ण करून रिटायर घेतलेले असतात त्यांना एक डिस्चार्ज कार्ड मिळतो किंवा डिस्चार्ज सर्टिफिकेट मिळतो. तो डिस्चार्ज सर्टिफिकेट घेऊन तुम्ही माजी सैनिक या आरक्षण साठी दावा करू शकता. आणि माजी सैनिकावर अवलंबून असलेली फॅमिली हा एक वेगळा कोटा आहे. तर तो कोटा कोणासाठी? जे मेजर युद्धात किंवा कर्तव्य करत असताना त्यांना अपंगत्व आलेलं असते किंवा मृत्यू आलेली असते, तर त्यांच्या फॅमिलीमधील म्हणजे त्यांची बायको असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, तर त्यांना पंधरा टक्के रिझर्वेशन मिळत असते. ओके, तर त्याचं एक सर्टिफिकेट येते, ते सर्टिफिकेट तुम्हाला जोडून द्यावं लागतं. ठीक आहे. नेक्स्ट आहे अंशकालीन पदवीधर. अंशकालीन पदवीधरचं एक सर्टिफिकेट आहे, ते ते जोडून तुम्ही द्यायचं. नेक्स्ट आहे पोलीस पाल्य. मित्रांनो बघा, पोलीस पाल्याला घेऊन देखील खूप कन्फ्युजन आहे, तर तुम्हाला क्लिअर करतो. ज्यांचे वडील किंवा आई पोलीस दलात कार्यरत होते, मग ते पोलीस शिपाई असतील, पोलीस हवालदार असतील किंवा मग ए एस आय म्हणजेच असिस्टंट पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणजेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर असतील आणि तिथून ते रिटायर झाले असतील तरच पाच टक्के रिझर्वेशन तुम्हाला मिळत असते. जर तुमचे वडील किंवा आई हे पी एस आय हे पद घेऊन रिटायर झाले असतील किंवा सक्तीने रिटायर झाले असतील किंवा स्व इच्छेने रिटायर झाले असतील तर तुम्हाला कोणताही लाभ मिळणार नाही. ओके, तुमचे आई किंवा वडील हे ग्रेड सी अधिकारी म्हणूनच त्यांनी रिटायरमेंट झालेलं असलं पाहिजे. ग्रेड बी घेणं किंवा ग्रेड ए घेणं म्हणजेच काय तर P S I, A P I, P I ह्यांच्या मुलांना कोणतंही पोलीस पाल्याचं आरक्षण मिळत नाही. ठीक आहे. नेक्स्ट आहे गृहरक्षक म्हणजेच आपले होमगार्ड बांधव. होमगार्ड बांधव यांचे तीन वर्ष सेवा म्हणजेच हजार पंच्याण्णव दिवस हजेरी लावलेली असेल तर तुम्हाला एक तांबडपत्र मिळते. त्या तांबड्या पत्रावर तुम्हाला पाच टक्के कोटा मिळतो. पाच टक्के आरक्षणाच्या बेसिसवर तुम्हाला होमगार्ड म्हणून फॉर्म भरता येते. नेक्स्ट आहे अनाथ. अनाथांना एक टक्के रिझर्वेशन आहे. अनाथचे दोन प्रकार आहेत, एक संस्थानातील अनाथ आणि एक सेल्फ अनाथ. तर अशा प्रकारचे दोन अनाथ येताला महिला समाज कल्याण आणि बाल विकास या ऑफिसमधून तुम्हाला ते आरक्षण काढावं लागते आणि ते आरक्षण तुम्हाला एक पर्सेंट मिळत असतात. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असंच सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Bharat.